नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तशी तशी दिग्गजांच्या घरवापसीची चर्चा रंगू लागली आहे. अनेक नेत्यांना भाजप व जदयूकडून उमेदवाराची अपेक्षा लागून आहे. तर बिहारमध्ये चाळीसपैकी एकोणचाळीस जागांवर भाजप व जदयूचे खासदार आहेत. भाजपमध्ये गेल्या अनेकांना उमेदवाराची अपेक्षा आहे, परंतु केवळ चाळीस जागा असल्याने किती जणांना उमेदवारी मिळेल हे सांगता येत नाही. अशी स्थिती अनेकांची अनेकांची घरवापसी होऊ लागली. भाजप आपल्या छोट्या पक्षा मित्रपक्षांना आठ जागा सोडणार असल्याची चर्चा आहे. तर पक्षाकडून उपेंद्र कुशवाहा व चिराग वा पासवान यांचे मन वळवण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. जितनराम मांझी यांची हिंदुस्तान आवाम मोर्चा हम पक्षाला जागावाटपाबाबतची रोज राजी करण्यात आले आहे. तर हमला केवळ एका जागेवर समाधान मानावे लागेल. या पक्षाला किमान दोन जागा हव्यात. जागावाटपाची कोंडी चिराग पासवान यांच्यामुळे कायम आहे. तर चिराग यांना किमान सहा जागा हव्यात. त्यामुळे भाजपाला पशुपती कुमार पारस यांचेही मन राखावे लागेल. राजकीय तज्ज्ञांच्या मते इतर पक्षाच्या तुलनेत राजदमध्ये सहज उमेदवाराची उमेदवार मिळण्याची शक्यता अधिक आहे. सध्या त्यांचा एकही खासदार नाही, त्यामुळे प्रबल उमेदवारांसाठी मैदान रिकामे केले आहे. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये नक्षलवादींकडून भाजपाचे दोन नेत्यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या बिजापूर जिल्हा शाखेने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून आपल्या पदाधिकाऱ्यांना झेड श्रेणी सुरक्षा देण्याची विनंती केली. या पत्रात भाजपाचे बिजापूर जिल्हाप्रमुख श्रीनिवास मुदलियार यांनी म्हटले की, राज्यातील भाजप सरकारच्या नक्षलविरोधी कारवायांमुळे नक्षलवादी पक्षाच्या नेत्यांना लक्ष्य करीत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते विषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.